तळोदा तालुक्यातील चौगाव खुर्द ग्रुप ग्रामपंचायत अंतर्गत असलेल्या चिडमाळ गावातील लोकांना रस्ता नसल्याने रुग्णांना बांबूची जोडीतून आणावे लागत आहे. आज गरोदर माता प्रसूतीसाठी रुग्णालयात उपचारासाठी बांबूच्या जोडी करून 4 किलोमीटर पायपीट करत आणावे लागले. त्यानंतर तळोदा जिल्हा उपरुग्णालय येथे दाखल करण्यात आले आहे. महिला व बाळाची प्रकृती चांगली आहे. चिडमाळ गावातील ग्रामस्थांना रस्ता नसल्याने अनेक वेळा वारंवार निवेदन देऊन सुद्धा रस्ता होत नाही. ग्रामस्थांना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. शासन व प्रशासनाने रस्ता व्हावा अशी मागणी गावकऱ्यांनी केली आहे.
मी मगन कागड्या वसावे. म्हणजे चिडमाळ हे गाव पूर्वीपासून वंशाहित आहे, परंतु आजपर्यंत रस्ता नाही. रस्ता नसल्यामुळे गरोदर मातांना झोळी बांधून 4 किलोमीटर अंतरावर घेऊन जावे लागते. आधी 2009-10 या सालीला एक गरोदर माता रस्त्यातच मेली. तसेच दळणवळणासाठीही पायवाट करावे लागते. चौगाव खुर्दहून 7 किलोमीटर अंतरावर रेशन घेऊन जावे लागते. म्हणून शासनाने तात्काळ रस्ता मंजूर करून द्यावे व आम्हाला न्याय मिळवून द्यावा अशी चिडमाळ गावकऱ्यांच्या वतीने विनंती करीत आहो.